लग्न म्हणजे दोन जीवांचे मधुर मिलन, सनई चौघड्यांच्या स्वरात नवजीवनात केलेले पदार्पण, सुख स्वप्नांच्या पाकळ्यांचे नाजूक उन्मिलन, सासर माहेरच्या नात्याची मंगळसूत्रात केलेली पवित्र अशी कुंपण. लग्न लग्न म्हणजे काय असतं? कधी दोन मनाचं मिलन असतं, तर कधी दोन जीवाचं भांडण असतं. एकानं विस्कटलं तरी दुसऱ्यानं आवरायचं असतं. संकटाच्या वादळाला दारातच थोपवायचं असतं. लग्न नवरा कितीही वेंधळा असला तरीही त्याला सांभाळून घ्यायचं असतं. बायकोनी कसाही स्वयंपाक केला तरी त्याला मस्त म्हणायचं असतं. लग्न म्हणजे काय असतं? क्रिकेटमध्ये कितीही इंटरेस्ट नसला तरी त्याच्यासाठी ती एन्जॉय करत असते. तुळशी बागेत जायला कंटाळा आला असला तरी तिच्यासोबत आनंदाने जायचं असतं.